फायनली ए यावंच लागते हॉटेल भाग्यश्री. बघा सध्या बाउन्सर बिन्सर आहेत. गवारा स्पेशल पांटाटे बघा, पांटाटे बघा, पीस इकडं पीस. बापरे मित्रांनो, X V seven double O बघा, अल्टी पलटी कल्टी. बोला ऐका, याला म्हणतात मित्रांनो जाम ह्युमन राईस. हे बघा कसं आहे, सकाळी सकाळी आपल्या नाश्त्याची सोय. जय शिवराय मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात आणि सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो आजचा ब्लॉग सुरू होत आहे मित्रांनो कर्नाटकमधून. सकाळचे सात वाजलेत मित्रांनो आणि मस्त झोप वगैरे झालेली आहे. रात्री मी जिथं थांबलो तुम्हाला ती जागा दाखवतो मित्रांनो. हे आहे टोल, जस्ट हेरियूरच्या पुढं, म्हणजे हेरियूर क्रॉस केल्यानंतर ना, हॉस्पिटल वगैरे क्रॉस केल्यानंतर ना हा टोल आहे, ठीक आहे. तर ह्या टोलवरतीच मी रात्री झोपलो होतो. जवळपास मित्रांनो ह्या टोलवरती पोहोचोस्तोवर आपल्याला लगभग रात्रीचे किती साडेबारा ए सॉरी एक वाजला होता. एक वाजता आपण इथं आलो, मस्त काय आपल्याला ब्लॉग वगैरे एडिट करायचा, ब्लॉग वगैरे एडिट केला. त्यानंतर आपण इथंच मस्त झोपलो होतो, ठीक आहे. तर सकाळी सकाळी मस्त उठून फ्रेश वगैरे होऊन आपल्या गाडीवरती मस्त आपल्या लक्ष्मीवरती हात साफसफाई वगैरे झालेली. तर चला मित्रांनो ब्लॉगला सुरुवात करू इथनं. आणि आता आपल्याला या एपिसोडमध्ये म्हणजे या ब्लॉगमध्ये आपल्याला पोहोचायचं आहे छत्रपती संभाजीनगरला. आपण काल गेलो होतो, कालचा जर तुम्ही ब्लॉग बघितला नसेल तर अवश्य नक्की बघा. आणि जसंच की मी तुम्हाला सांगितलं होतं आणि सबको बोला ही था कि थोड़ा सा मिक्स कंटेंट आने वाला, मिक्स बोले तो अभी कल का हिंदी था, आज मराठी और फिर कल हिंदी, ये लगभग एक हफ्ता भर चलेगा. फिर हम लोग देखेंगे क्या होता है एक्सपेरिमेंट के तौर पे. तो मुझे पता है कमेंट्स आएंगे तो मैनेज कर लेना, ठीक है. देखते हैं क्या रिस्पॉन्स मिलता है. क्योंकि दोस्तों मैंने लास्ट अपने चैनल पे ये किया था, आ, क्या पोल किया था, लास्ट मेरे चैनल पे पोल किया था. उस पोल में मैंने पूछा था कि कौन से लैंग्वेज में आप वीडियो देखना पसंद करोगे. मैं स्क्रीनशॉट डाल दूंगा दोस्तों. फिफ्टी परसेंट लोग बोल रहे हैं हिंदी और फिफ्टी परसेंट बोल रहे हैं मराठी. मुझे आप लोगों ने एक लुक में फंसा दिया, मतलब पता नहीं अभी मेरे साथ में क्या होगा, बट कोई बात नहीं. फिलहाल चलो इस ब्लॉग को यहाँ से कंटिन्यू करते और फिर निघूया इथनं आणि पुढे जाऊन कुठंतरी नाश्ता करते थांबू. आज आपल्याला दिवसभरामध्ये लगभग मित्रांनो साडेसहाशे किलोमीटर कव्हर करायचं आहे. तर चला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन छत्रपती संभाजीनगरला पोहोचूया, ब्लॉगला सुरुवात करूया. मित्रांनो आपल्या गाडीमध्ये जे मटेरियल आहे ना, तुम्हाला मी कालच्या ब्लॉगमध्ये ज्यांनी बघितलं नसेल त्यांच्यासाठी दाखवतो. हे बघा, फक्त आणि फक्त ह्या दोन वस्तू आहेत आणि हे आहे डिफरेन्शियल, ठीक आहे. आयसर मोठ्या ट्रकचं डिफरेन्शियल आहे ते बघा, तुम्ही सांगू पूर्ण म्हणजे लेटेस्ट आहे. ॲक्च्युली वॉरंटीमध्ये चाललं आहे, म्हणजे रिप्लेसमेंट आहे, वॉरंटी रिप्लेसमेंट आहे, ठीक आहे. तर त्या कंपनीमधनं जिथून आपण भरलं होतं ते तुम्हाला मी सगळं काही काल दाखवलं आहे. कल्याणी फोर्स, भारत फोर्सची कंपनी, तिथून आपण भरलं होतं, ठीक आहे. तर चला तर मग ब्लॉगला सुरुवात करूया आणि निघूया आपल्या पिकअपला घेऊन. आज डायरेक्टली पोहोचायचं आपल्याला छत्रपती संभाजीनगर. वाळूंजला आपल्याला खाली करायचंय आणि सगळ्या काही गोष्टी तुम्हाला बघायला भेटणार ते शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर आत्ताच लाईक करा, शेअर करा, मित्रांपर्यंत पोहोचवा आणि फॉलो नक्की करा जर फेसबुकवर बघत असाल आणि सबस्क्राईब करा युट्यूबवर बघत असाल तर. चला सुरुवात करूया. काल रात्री आपण निघलो होतो लगभग एक आठ वाजता निघलो होतो लोकेशनवरनं, आठ नाही सॉरी सात वाजता निघलो होतो, ठीक आहे. साडेसहा वाजता आपली गाडीची लोडिंग झाली होती, पेपर वगैरे आपल्याला सात वाजता भेटले होते. सात ते रात्री एक वाजेपर्यंत आपण लगभग तीनशे ते साडेतीनशे किलोमीटर गाडी चालवली. आपला टोटल रनिंग होता लोकेशनपासून छत्रपती संभाजीनगर पर्यंत हजार किलोमीटरचा. दरवाजा लागला नाही, पहिले दरवाजा लावू. मित्रांनो कधी असं झालंय का? <laughs> मजा बघा. अरे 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 अख्खा वल्ला नारळ भेटला मित्रांनो. ऍक्च्युली मी थोडंसं पुढे गेलो, गाडीतनं उतरलं सुद्धा नाही मी, गाडीतनं उतरलं सुद्धा नाही. हे बघा कसं आहे, सकाळी सकाळी आपल्या नाश्त्याची सोय मी दाखवत तुम्हाला कुठं भेटला. हे बघा मी आहे ना एक्झॅक्ट रस्त्याच्या कड्याला इथं आलो. मी इथं पुढे गेलो होतो पण गाडी साईडला ओढून थोडंसं शंभर मीटर पुढे रिव्हर्स मध्ये आलो आहे असाच, गाडीतनं उतरलं सुद्धा नाही, इथं रोडच्या कड्यालाच पडला होता. आणि आहे अशी गाडी रिव्हर्स घेतली आणि आहा हे बघा प्युअर आपल्याकडे याची सगळी कापा बिपाची सोय. थोड्या वेळाच्या नाश्त्याला थांबलं, त्याचं पाणी बिनी पिऊ मस्त, खोबरं आहे का माहित नाही पण रोडच्या कड्याला गाडीतनं पडला असेल कदाचित. इकडे ना मित्रांनो नारळाच्या गाड्या भरपूर जातात, इकडून साऊथ वरनं या साईडला गाड्या जातात, त्याच एखाद्या गाडीतनं बिचारा पडला असेल. आणि जाऊ दे, आपल्या नशिबात होता, देवानं आपल्याला सकाळी सकाळी नारळ दिला, श्रीफळ दर्शन, काय पाहिजे अजून. चला थोड्या वेळाने याचं काम करू. असंच चाललो होतो रोडच्या, बघा असं म्हणजे मधूनच फर्स्ट लेन, आपली फर्स्ट लेन कन्फर्म असते. नारळ दिसला, पहिले तर वाटलं फुटेल असं, फुटलेला आहे का काय, पण एक विचार केला का नारळाचं दुकान वगैरे जवळ असेल तर फुटलेले नारळ भेटू शकतात. पण मग जरा सगळं असं निवडून बघितल्यानंतर कळलं का आयलं नारळ कोणाच्या तरी गाडीतनं पडलाय, अजून पुढे पडलेले का काय माहिती नाही. <laughs> पण जाऊ दे, आपल्या नशिबात एक होता, भेटला, देवाना दिला. ते म्हणतात ना पदरात पडलं आणि पावन झालं. <laughs> नारळ पाणी प्यायला भेटलं सकाळी सकाळी आज मजा आली मित्रांनो. चला दिवसाची सकाळची सुरुवात आज चांगली झालेली आहे एका अर्थाने. आता आपल्याला नॉनस्टॉपच ड्रायव्हिंग करायची, फक्त नाश्त्याला कचरा पडला राव नारळाचा चालत, आपल्याला फक्त नाश्त्याला आणि जेवणासाठी आपण थांबू शकतो, त्यानंतर आपल्याला कंटिन्यूस ड्रायव्हिंग करायचं आहे. सेम सिच्युएशन आहे आपल्या बँगलोर ट्रिप जाताना, सेम येताना पण तेच झालंय. एक्सप्रेस चलो मचा दे नाश्ता मित्रांनो, नाश्ता. चला इथं नाश्त्याचा स्टॉल आहे, बघू काय भेटतंय. ऍक्च्युली कर्नाटक साईडला आलं ना तुम्हाला असे गाड्या वगैरे दिसतील नाश्त्याच्या. हे बघा, हे अशा बाबा डोसा वगैरे भेटतं. आता इथं आपल्याला काय भेटतं काय बघू. इडली, डोसा, पुरी भाजी का काय फक्त? अरे यार पुरी भाजी फक्त, डोसा वगैरे नाहीये. हे बघा त्याच्यापाशी फक्त आहे ना कढई, आटा, बस तेच दिसतंय. पुढं थांबू चला. सकाळी सकाळी तेलकट खाऊन हलकट नाही व्हायचं आपल्याला. <laughs> काय तर काय ऑइली वस्तू आहे ना जास्त कमी. आता बाहेर जेव्हा आपण बाहेर असतो ना मित्रांनो, या गोष्टी कधी पण लक्षात ठेवायच्या, जेवढं होईल तेवढं ऑइली टाळायचं. कारण की बाहेर जे तेल वापरलं जातं ना ते हंड्रेड पर्सेंट पाम तेल असतं, सस्त्यातलं स्वस्त. कुणीही तुम्हाला जी सत्तर रुपये शंभर रुपयाची थाळी देते ना, याचा अर्थ असा नाही की त्याच्यामध्ये सनफ्लॉवर रिफाईंड विफाईंड ऑइल वापरतात. नाही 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 नाही, तसला गैरसमज ठेवायचा नाही. इथं प्युअर पाम ऑइल, त्याच्यामुळं होईल तेवढं ऑइली टाळायचं. सकाळी सकाळी खाताना डोसा खा, डोसा बनवताना त्याला सांगा बाबा तेल टाकू नको, डोसा खा किंवा इडली खा, बस. हे ते वडा पण नका खाऊ, वडा पण वडा पण ते तेलामध्ये तळलेला असतो ना, ते बी पाम तेल असतं, ते बी कधीच असतं काय माहिती. ठीक आहे, अशा प्रकारे काळजी घेत जावा, बाकी काही नाही. तिथे थांबलो नाही आपण, आता पुढे जाऊन ना पुढे जाऊन थांबू. आपल्याला खायचा आहे डोसा. शक्यतो आपण अंडा डोसा ट्राय करू, भरपूर दिवस झाले. आणि तुम्हाला पण दाखवतो इकडला अंडा डोसा कसा टेस्ट कसा असतो तरी. चला पुढे थांबू. गाडी लावली इथं मित्रांनो पाठीमागं आणि आपण चाललोय नाश्ता करायला, रोड क्रॉस करून पूर्ण. चला ॲक्च्युली हॉटेल पलीकडे भेटलं, या साईडला गाडी लावली. गाड्या बघा कशा जोरात जातात. चला बघू काय भेटतंय. फक्त लेमन राईस आणि मिरची राईस राईस हां लेमन राईस खायचा होता डोसा आणि खाऊन आलो आपण. लेमन राईस म्हणतात इकडं, आपल्याकडे याला फोडणीचा भात म्हणतात. <laughs> दिव दिल्लीला बिर्याणी म्हणतात. बिर्याणी सारखा शब्द मला सांगा मसाला भाताला शोभतो का फोडणीच्या भाताला? पण म्हणतात लोक. आता आपण काय करू शकतो जरा. आता नाश्ता झालेला आहे. आपण ऍक्च्युली काय आहे ना की दुसऱ्या सेकंड इथं थांबलो नाही का, अजून आपण मध्ये आधी कुठं थांबू शकत नाही, म्हणून म्हणलं टाइम वेस्ट करण्यापेक्षा जे भेटतं ते खा. गेल्या दोन दिवसापासून आपण दोस्त मित्रांनो भातच खातोय, असं म्हणजे नुसता भात भात झाला नाही का.
काल आम्ही बँगलोरमध्ये पण कोहली ट्रान्सपोर्टला रवी भाऊ होतो, आम्ही तिघ जणांनी तीन राईस खाल्ले, तिथे नव्वद रुपये झाले. आणि इथं एक राईसचे यांनी पन्नास रुपये घेतले. जे तुम्ही आता राईस बघितला ना, पन्नास रुपये घेतले. म्हणजे हायवेला महाग आहे आणि सिटीमध्ये स्वस्त आहे. तीस रुपयाला सिटीत होता आणि इथं पन्नास रुपयाला, वीस रुपयाला महाग. याला म्हणतात मित्रांनो जाम, <laughs> खरा जाम. हे एवढा लांब लागलाय ना, मी निम्म्यातनं चालू केली रेकॉर्डिंग. आता मी हॉस्पिटलच्या जस्ट अलीकडे, आता पुढं हॉस्पिटलचा टर्न येईल, आपल्याला राईट साईडला उनगुन साईडला जायचं, ठीक आहे. अक्षरशः एवढा लांब जाम लागलाय ना, भरपूर लांब जाम लागलाय, हे पूर्णपणे जाम आहे. आणि ॲक्च्युली इथं आहे ना जरा कर्नाटक रोडला आहे ना काम चालू आहे ब्रिजेसचे, डायव्हर्जन वगैरे, त्यामुळं मग आता हे सगळं जाम आहे. लई टायमाचे थांबलेत, कारण की हे बघा भैया एक लुंगी आवरत बसलाय, याचा अर्थ हे भरपूर टायमापासून थांबलाय. गाड्या बंद करून थांबलेत काही काही, लय लांबलचक लाईन आहे, ठीक आहे. आता काय भाऊ घरी घेऊन जा त्याला, गप्पा मारायच्या तर घरी घेऊन जा, घरी घेऊन जा त्याला, गप्पा मारायच्या तर रस्त्यावर गप्पा मारण्यापेक्षा मस्त बसा दोघे जण पॅक भरून मस्त टेबलवरती चकना बिकना घेऊन. हे लोक असे करून काय दाखवायचे प्रयत्न करतात मला तेच कळत नाही. <laughs> मागं लोकांना त्रास झाला तरी चालतंय, यांना काय ते घेणं देणं नसतंय. तर चला आता हॉस्पेट क्रॉस करू आणि मग मस्त सना पिरी हायवे पकडून जोरात जाऊ. कारण अजूनही जाम आहे, अजूनही कडक जाम आहे, भरपूर लांब लचक असा जाम लागलेला आहे, एकदम नेक्स्ट लेवलचा. हे बघा हे ड्रायव्हर लोक उतरून, हे बघा उतरून बघायलेत का नेमकं झालंय काय. इकडे फोटो काढायचं काम चाललंय. हे बकरे बिकरे सगळे अडकले ट्रॉफिकमध्ये, बोकड बाकड आहे बघा इथपर्यंत, <laughs> लास्ट इथपर्यंत जाम आहे, लास्ट इथपर्यंत. हे बघा असं काही असतंय ड्रायव्हरचं आयुष्य, ट्रॉफिकमध्ये रोडमध्ये कधी काय होईल सांगता येत नाही. मित्रांनो हे बघा आला हॉस्पिटलचा टोल. ॲक्च्युली इथून जर तुम्ही सरळ गेला तर हुबळीलाच असाल आणि इथून लेफ्टला मारावं लागतं, लेफ्ट साईडला जावं लागतं थोडंसं फिरून, मग राईट साईडला उनगुन विजापूर वगैरे त्या मार्गे, ठीक आहे. तर इथं भरपूर हा बिझी टोल वे असतो, इथं शॉप्स वगैरे नाश्ता वगैरे करू शकता तुम्ही. दुसरी गोष्ट इथं पोलीस लोक भरपूर वेळेस चेकिंग बिकिंगला थांबतात, तुमचे पेपर्स वगैरे चेक होऊ शकतात, लायसन्स वगैरे नाही का. कधी कधी चिरीमिरी चिरीमिरी तर सगळीकडे चालते बाबा, वांदच नाही काय, काहीच म्हणजे हे नाही, विषयच नाही. चला आता आपण ए बाबा काय, ए बाबा ए बाबा मी इकडेच थांबू का, लय मोठा डंपर आलता. <laughs> आणि इकडे बघा रस्त्यावरतीच आहे ना धान वगैरे नाही, राईस पसरवला जातो असा रस्त्यावरती. शेतकरी अर्धा रस्ता त्यांनीच घेतलाय, शेतकरी आपल्या भारताचा राजा, नो टेन्शन. आणि खरंच त्यांना दिलं पाहिजे जागा, कारण की ऑप्शन नसणार त्यांच्यापाशी काय. शेताबितामध्ये टाकलं त्याच्यात धुळमिट्टी ॲड होणार, जशी याच्यात धुळमिट्टी याच्यात बी होणार, पण मग असं हे होतं ना, मोकळं टाकलं, त्याच्यामुळे टेन्शन नाही. तर चला आता आला हॉस्पिटलचं डायव्हर्जन क्रॉस करून जाऊया पुढं. मित्रांनो पोहोचलोय आता आपण विजापूरमध्ये आणि लवकरच सोलापूर आणि मग नंतर लवकरच आपला प्लॅनिंग आहे भाग्यश्री हॉटेलला थांबायचा. आजच्या ब्लॉगमधला हा आपला स्पेशल प्लॅनिंग आहे. तर बघूया काय होतंय. ॲक्च्युली जाणार तर आपण त्या रोडनंच आहे, जाता आता जाऊ म्हणलं जरा कवर करू भाग्यश्री हॉटेल, भाग्यश्री महाराष्ट्र फेमस. <laughs> बघूया काय होतंय. काय एवढं काय माझं प्लॅनिंग काय फिक्स नसतो. मला हुक्की आली तर मी जाणार पण नाही, आणि हुक्की आली तर आत्ता जाईल. नेक्स्ट व्हिडिओ डायरेक्ट तिथं बघायला भेटेल तुम्हाला, असंही होऊ शकतं. ठीक आहे, तर चला विजापूर क्रॉस करू आता. विजापूर बिजापूर बिजापूर विजापूर काय इजापूर काय तुम्हीच सांगा मला, कारण की मी प्रोनाऊन्सिएशन बरोबर होत नाही असं वाटतंय मला. विजापूरच आहे. ठीक आहे, तर चला मग मित्रांनो पटकन गाडी जोरात चालू, साठ पासष्ट सत्तर ना, आणि पटकन पोचूया आपल्या पुढल्या डेस्टिनेशनवर. कॉलवर कॉल येतो मित्रांनो, किती वेळेस गाडी साईडला घ्यायची, त्याच्यातच टाइम वेस्ट होतोय. चला मित्रांनो आता आपण आलोय महाराष्ट्र बॉर्डरवरती. आता इथं समोर आहे बघ. आणि ॲक्च्युली तुम्हाला सांगतो, लाईफमध्ये लाईफमध्ये मी पहिल्यांदा, म्हणजे विचार करा बारा वर्ष झाले मी गाडी चालवतोय, लाईफमध्ये पहिल्यांदा मी ह्या ह्या रोडनं या ठिकाणून येतोय. म्हणजे विजापूर सोलापूर मार्गे मी पहिल्यांदा येतोय, याच्या आधी मी कधीच नाही आलो. माझ्या कुठल्याही ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं नसेल की मी इकडून आलो म्हणून. ठीक आहे, लाईफमध्ये पहिल्यांदा आहे <laughs> त्यामुळं काही टेन्शन नाही. आपण डायरेक्ट निघून जाणार आहे इकडून असंच, कारण की आपल्याला माहिती आहे आपली गाडी अंडरलोड आहे, त्यामुळं काही टेन्शन नाही आहे. त्याच्यामुळं डायरेक्टली काटा, नो टेन्शन. चला, गाडीमध्ये ना अक्षरशः शंभर किलो म्हणलं तर शंभर दीडशे किलो लोड आहे फक्त त्याच्या आतमध्येचे. ठीक आहे, आणि या चेकपोस्टला एवढी गर्दी नाही आहे, तुम्ही बघू शकता. एवढी म्हणजे नसल्याच जमा आहे गर्दी, लाईनच नाही अजिबात, डायरेक्ट जायचं काट्यावर. बावीसशे तीस किलो भरली का गाडी. मित्रांनो फायनली महाराष्ट्र एंटर झालोय. आता येईल सोलापूर आणि त्यानंतर मग बाकीचा रूट पुढं. तर आता आपल्या मायभूमीमध्ये एंटर झाल्यावर जरा एक असं वेगळं वातावरण असतं नाही का, त्याच्यामुळे टेन्शनच नाही. बघूया आता पुढला प्रवास. आमचे साहेब लोक बोला, लायसन लायसन
लायसन बाकी काय सांग मला.
काय नाही, मशीन आहे फक्त, बाकी पेपर ओके सगळं.
सारी उम्र में जो कर्ज बनिया रहा. काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो, आपण आपल्या महाराष्ट्रात आलेलो आहे, तसा असा welcome होतो जे विदाउट एनी चिरीमिरी निघलोय आपण आतमध्ये. ठीक आहे, तर आता सोलापूर क्रॉस करायचं पटकन, प्रवास लवकर उरकायचा आहे, पटकन पोहोचायचं आपल्याला. डिझेल रिझर्व लागलंय, थोड्या वेळात आपण डिझेल टाकायला थांबू इंडियन ऑइल पेट्रोल पंपावरती जो भेटेल तो. आणि आपलं टोटल किलोमीटर पुण्यापासून निघलो होतो तोपासून तिथून आणि आतापर्यंत सतराशे वीस किलोमीटर झाले मित्रांनो. आता पुढलं जवळपास आहे ना तीनशे साडेतीनशे किलोमीटरचा रनिंग आपलं राहिलंय. तीन दोन्ही सहा, अजून सहा ते सात तास लागतात आपल्याला पोहोचायला. विचार करा, सकाळपासून गाडी चालवतोय नॉन स्टॉप. सकाळी आपण साडेसात आठ वाजता चालू केलं होतं, म्हणजे कठीण आहे कठीण. हे जे आहे ना मानका मानका हे अख्खं जाम होत जातं मित्रांनो, म्हणजे बार बार असं वाकडं तिकडं सगळं, म्हणजे खूपच खूपच वाईट, खूपच वाईट. करणार काय, काय ऑप्शन आहे, काही नाही करू शकत. एकच फक्त कम्फर्ट आहे की ही जी महिंद्रा पिकअप आहे ना, ही महिंद्राला जी बनवली ना, एक नंबर कम्फर्टेबल आहे. हिच्यामध्ये तुम्ही हजार किलोमीटर जरी चालला ना तरी तुम्हाला थकवा येत नाही. आणि खरंच काय असेल तर असो बाबा, जेव्हापासून ही गाडी मी चालवतोय ना, आता मला अडीच वर्ष झाले, थकवा येत नाही याच्यामध्ये. थकवा आता हे एक कॉमन आहे, एखाद्या ठिकाणी बसल्यावर बॅक पेन वगैरे होणं हे कॉमन आहे, पण जे थकवा असतो ना का बाबा आळस नको चालवायला गाडी, हे या गाडीमध्ये तसं वाटणार नाही तुम्हाला. नुसतं मुडक्यावर पाय द्यायचा आणि बंग रॉकेट डायरेक्ट. चला आता पोचूया. बापरे मित्रांनो, X V seven double O बघा, आल्टी पलटी गलटी, भयंकर भयंकर. पोलीस बिलीस सगळे आलेले इथं. भयंकर असा ऍक्सिडेंट झालेला आहे. अशी डायरेक्ट आल्टी पलटी. या बाई, ही गाडी पण घासलेली. त्यात रेनॉल्ट डस्टर आणि एक्स व्ही ह्या एकमेकाला नाही धडकलेल्या दिसत, त्या डायरेक्टली कलटा पलटा खाल्ल्यात. कस काय काय इकडून पडल्या वरून खाली काय कळना, जबरदस्त आहे मित्रांनो. आता आपण घेतोय थोडंसं एक्झिट. ऍक्च्युली इंडियन ऑइलचा पंप दिसला ना, आपली गाडी डबल रिझर्व लागली. ठीक आहे, इथं समोर पेट्रोल पंप आहे. पेट्रोल पंप दिसला म्हणून म्हणलं साईडला घ्यावी, कारण की आता आपण चौदा किलोमीटर फक्त हॉटेल भाग्यश्री पासून लांब. पण एक चुकलं आपलं, आपण नोंद नाही घेतली मित्रांनो, भाग्यश्री चालू आहे का नाही याची आपण नोंदच घेतली नाही, आपण इंस्टाग्राम चेकच केलं नाही. असो चालू आहे का नाही आपल्याला माहित नाही, पण बघू जाता आता त्या रस्त्यावरनच जाणार आहे. चालू असलं तर जाऊ आणि खाऊ, बघू काय क्वालिटी क्वांटिटी. <laughs> पहिल्यांदाच. चला आता डिझेल टँक फुल करू. आता इथे नव्वद एक्क्याण्णव रुपये आपला महाराष्ट्राचा आपला रेट एक्क्याण्णव रुपये. चला फुल करूया. चला मित्रांनो, फायनली आपलं लगभग बसलंय एक्केचाळीस पॉईंट अठ्ठावन्न लिटर, तीन हजार सातशे पंच्याऐंशी रुपये. चला ओके, तीन हजार सातशे पंच्याऐंशीचं बसलंय डिझेल आपल्या गाडीमध्ये. आणि ॲक्च्युली तिथून जेव्हा निघलो होतो ना मी कर्नाटक आपल्या म्हैसूरमधनं, तिथून पुढं दीडशे किलोमीटर आल्यावर मी टाकलं होतं. आपलं टोटल हजार किलोमीटरचं रन होतं, म्हणजे बाकी राहिलो साडेआठशे किलोमीटर. आता राहिले फक्त दोनशे अडीचशे किलोमीटर राहिले. गाडीनं बरोबर ॲव्हरेज दिला मित्रांनो. आता अडीचशे किलोमीटरला काय जाईल, लय त्याला मी म्हणतो दीड दोन दीड दोन हजाराचं डिझेल जाईल. दीड दीड दोन दोन हजाराचं धरून चला सगळं. आणि बाकी हा म्हणजे अर्धी टाकी जरी गेली तरी अर्ध्या टाकीमध्ये आपण पुण्याला जातोय, म्हणजे बरोबर जाताना पाच हजार आणि येताना पाच हजाराचं डिझेल, आपल्याला दहा हजाराचं डिझेल टार्गेट टोटल आपलं लागलेलं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे मित्रांनो आता आपण थोड्याच वेळामध्ये हॉटेल भाग्यश्रीला पोहोचणार आहे. आपण काय पहिले काय नोंद घेतलेली नाहीये, <laughs> चालू आहे का बंद आहे, पण तरी बघूया. हायवे एंटर करू पहिलं. बारा kilometre only hotel Bhagyashree on the way road. थोड्याच वेळात आपण पोहोचणार आहोत, निघूया मित्रांनो. फक्त दोन किलोमीटर हा हॉटेल भाग्यश्री, फक्त दोन किलोमीटर. थोड्याच वेळात आपण पोहोचत आहोत. दी महाराष्ट्र फेमस, हा वर्ल्ड फेमस नाही म्हणू शकत, the Maharashtra famous hotel Shri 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 Bhagyashree. <laughs> थोड्याच वेळामध्ये पोहोचतोय आपण. मित्रांनो हे आलं बघा हॉटेल अंबादास, अंबादास <laughs> आणि इथं ढवारा मटण थाळी तीनशे रुपयाला आहे. ठीक आहे, आता जस्ट त्याच्या पुढंच आहे बघा आपलं हॉटेल भाग्यश्री. काय माहीत बाबा तिच्या आईला मी लोकेशन टाकलंय गुगल मॅपवरती. आता एक कुठे घेऊन जाऊ बघा, व्हेज स्पेशल थाळी दीडशे. इथे ना या रस्त्याला आठ सगळं तेच बोर्ड दिसेल तुम्हाला. ठीक आहे, अडीचशे रुपयात ढवारा मटण, अडीचशे रुपयात मटण थाळी, अडीचशे रुपयात चिकन थाळी. हे बघा, हे आहे हॉटेल भाग्यश्री. हे नवीन वाला आहे का जुनं काही कळत नाही मित्रांनो. हो काय गर्दी आहे भाईस की आग. <laughs> ना नाही नवीन वालाच आहे, गर्दी नाही एवढी आज. हे बघा फायनली ए यावंच लागते हॉटेल भाग्यश्री. ए नाद नाही कर. अरे बंद आहे का काय? अरे बंद आहे का काय? बंद आहे वाटतं अजून, बंद आहे. हे काय मालकांचे फोटो बिटो लागलेले आहेत. एक काम करू आपण, विचारून कधी चालू होणार आहे का? मालक पण तिथं उभा आहेत. <laughs> एक मिनिट, इथे गाडी लावू. काय राव नोंद घेता चालू काय बंद आहे काय आज दिवसभर बंद आहे का?
आठ दिवस झाले बंद आहे.
का बरं
रील टाकली होती, काम चालू आहे हॉटेल.
काम चालू आहे?
बंदी नाही, एक तारखेला सोमवारपर्यंत बंद आहे.
सोमवारपर्यंत बंद आहे का?
हो, त्या हॉटेलला एक वर्ष कंप्लीट होते ना पूर्ण.
हा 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 ओके, चला मालकांना भेटून जाऊ ना. मित्रांनो आपण आलो हॉटेलला, पण काय खरं नाही, हॉटेल आज बंद आहे. थांबतो थांबतो. <laughs> पण सध्या बाउन्सर बिन्सर आहेत.
मित्रांनो, म्हणलं जरा जाऊन भाग्यश्री हॉटेलची चव घालावी, ए सॉरी चव चाखावी, पण काही जमलं नाही. <laughs> नोंद न घेतल्याचा परिणाम. ठीक आहे. आणि मस्त फोटो वगैरे काढला, हात वगैरे काही टाकून देत नाही असा हात नाही, बरोबर आहे, ते फेमस झाल्यावर माणसं तेच करतात, हात वगैरे लावून देत नाही अंगाला. आपण फोटो वगैरे काढले, तुम्हाला फोटो स्क्रीनवरती दिसेल, काही प्रॉब्लेम नाही. तर चला आता आपण पुढे कुठं तरी जाऊन एखादा आंबादास बिंबादास बघू आणि मग जेवण करून पुढे जाऊ. कंप्लीट सोमवारपर्यंत हॉटेल बंद आहे, म्हणजे हॉटेल चालू कमी बंद जास्त असतंय. <laughs> हॉटेल भाग्यश्री, नोंद घ्या आणि मग या, ठीक आहे, तसं येऊ नका. मी ऍक्च्युली मी रील्स वगैरे जास्त आपलं इंस्टाग्रामवर बघत नाही. आपण काय रस्त्यात चालता चालता राहू, आपण कुठे डिझेल घालून आलोय तेव्हा ब्लेम करू शकत नाही आपण, नाही का. त्यांनी टाकला असेल रील पण मी बघितलं नाही. तर चला, शेवटी हॉटेल बंद निघलं. आता कुठंतरी आपलं धाबे बिबेवर थांबून जेवू. <laughs> चला निघूया. भाग्यश्रीपेक्षा भारी बेत झाला मित्रांनो आपला, एकदम कडक मध्ये ढवारा स्पेशल. भाग्यश्रीपेक्षा भारी भेटलं मला, नो टेन्शन. नंतर सांगतो डिटेल. एकच नंबर. क्वांटिटी बघा, क्वांटिटी बघा, पीस इकडे पीस, हा रस्सा एकदम तेज कडक. चला आता संपूया, आता डायरेक्ट पोहोचायचं संभाजीनगरला. हम्म नात करती काय, यावंच लागतंय आणि आल्यावर बंद ठेवावंच लागतंय. <laughs> लय डेंजर पोपट झालाय मित्रांनो माझा. मी टिप नाही घेतली, नोंद नाही घेतली आधी, माझी नोंदवही खराब झाली. तर फायनली हे एक हॉटेल आहे राधिका, इथं समोर बघू शकता, दिसतंय का? हे बघा दिसतंय, हे hotel Radhika. Hotel Radhika bar permit room म्हणजे सगळे, म्हणजे तुमच्या लक्षात आलंच असेल सगळं इथं. पण आपल्याला फक्त जे पाहिजे ते आपण घेतलं, जेवण केलं पोटभर, अं, बरं वाटलं जरा. आता विषय असा आहे, आता जस्ट आपल्या भाऊचा फोन आलता, front light right tyre leaking, हा pressure sudden down झाला त्याच्यामुळं. तर आता आपल्या भाऊचा फोन आला ट्रान्सपोर्टरचा, ते म्हणले आता रात्री काय खाली होणार नाही, सहाच्या नंतर बंद होते, तर एक काम करा सकाळी खाली होईल, मग मी निवांत जावं म्हणले. मी सांगतो ना आपल्याला आहे ना खरंच माणसं लय भारी भेटले, टेन्शन नाही. त्यांचाच फोन आला मला, म्हणून आता काय गडबड घाई गडबड नाही करायची. अं, आता जाऊन कुठंतरी पंचवीस तीस किलोमीटर आत अलीकडंच एखादा सेफ धाबा वगैरे बघायचा आणि तिथं जाऊन थांबायचं. मला तर काय वाटतं या ब्लॉगला आपण इथंच ब्रेक लावूया. जेवण बिवण झालं नाही, मस्त ढवारा मटण खाल्ले, भले तिथं नाही पण इथं नो टेन्शन. चला भेटूया मित्रांनो. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघत आलात तर खरंच धन्यवाद मनापासून. आणि पहिले असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो नक्की करा. चला जय शिवराय, भेटू परत एकदा.